कोणी रस्ता देता का रस्ता? झोपलेले शासन प्रशासन याकडे महाराष्ट्राच्या जिल्ह्यातील, शहरातील, गावातील रस्त्यासाठी त्रस्त झालेल्या जनतेची मागणी. ही जनता रस्त्यासाठी विविध आंदोलन करत शासनाचे प्रशासनाचे लक्ष वेधत त्यांचा निषेध नोंदवत आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्रात सध्या एकीकडे नवीन नवीन समृद्धी व नॅशनल हायवे रोड तयार होत असून दुसरीकडे प्रत्येक जिल्ह्यात, शहरात तसेच गावागावात रस्त्यांची अवस्था फारच बिकट झाली असल्याने नागरिक त्रस्त झालेले दिसून येत आहे. झोपलेल्या प्रशासनाला, शासनाला जागे करण्यासाठी ते वेगवेगळ्या स्वरूपात आंदोलन करत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील घाटबोरी गावात रस्ते चिखलाने माखलेले असल्याने व जिल्हा परिषद शाळेकडे जाणारा रस्ता अतिशय चिखलमय झाल्याने चिमुकल्या विद्यार्थ्यांची शिक्षणाची शैक्षणिक वाट लागली. तरीही ग्रामपंचायत झोपेचे सोंग घेऊन सुस्त असल्या कारणाने घाटबोरी गावातील स्वाभिमानी युवक अंकुश श्रीराम राठोड व राजू तुकाराम कुसळकर या दोघांनी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ग्रामपंचायतच्या कारभार विरोधात आक्रोश करत चक्क रस्त्यावर घाणीच्या गटारात लोटांगण घालत ग्रामपंचायत व प्रशासनाचा निषेध नोंदवला. वाशिम जिल्ह्यातील आडोळी गावातही हीच परिस्थिती असल्याने नागरिक तर सोडा, मुके जनावरही त्रस्त झाल्याचे चित्र दिसून येत आहे. किमान या मुक्या जनावराची व त्यांच्या जीवाची आर्त हाकेची दखल प्रशासन, शासन घेईल का, हा लोकप्रश्न. नसता सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओप्रमाणे प्रत्येक नागरिकांनी आपली चूक सुधारून येणाऱ्या काळात जागरूक पद्धतीने व निस्वार्थपणाने मतदान करावे, जेणेकरून सुयोग्य लोकप्रतिनिधी निवडून येतील व आपल्या गरजरूपी समस्यांचे ते निवारण करतील. अन्यथा विकल्या गेलेल्या मतदारांनी हा व्हायरल होत असलेला व्हिडिओ बघून त्यातून काहीतरी बोध घ्यावा हीच अपेक्षा.
हा रस्ता ग्रामपंचायतच्या हद्दीत असून सरपंचाने, ग्रामसेवकाने तातडीने हा रस्ता आमच्या गावकऱ्यासाठी ताबडतोब चालू करावे.
बिक जाओगे, चुनावी बिक जाओगे, गाड़ी में बनाओगे, पाँच सौ में बिक जाओगे, बर्तन में बिक जाओगे, गरीब में बिक जाओगे।